नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
श्री रामलल्लाच्या मूर्ती प्रतिष्ठान निमित्त कुंभोज येथे पालखी व शोभायात्रा. कुंभोज, तालुका हातकणंगले येथे जय श्रीरामाचा अखंड जयघोष, पारंपरिक वाद्याचा गजर, लेझिमच्या ठेक्यावर धरलेला ताल, मोठ्या संख्येने सहभागी रामभक्तांच्या साक्षीने कुंभोज येथे कुडले महाराज भक्त मंडळाच्या वतीने भव्य अशी शोभायात्रा व पालखी मिरवणूक काढण्यात आली. भगव्या साड्या, भगवा कुर्ता, झेंडे, टोप्या यामुळे संपूर्ण गाव भगवेमय होऊन गेले होते. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. राम जन्मभूमी अयोध्या येथे सोमवारी 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण देशात उत्साह संचारला असून या निमित्ताने सर्वत्र विविध कार्यक्रम व उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. या अविस्मरणीय सोहळ्याच्या पूर्वसंध्येला हनुमान मंदिर समिती यांच्या मार्गदर्शन व सहकार्याने कुंडले महाराज भक्त मंडळाच्या वतीने शोभायात्रा व पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल मंदिर येथे प्रभू श्रीराम आणि रामभक्त हनुमान यांची आरती व पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी अनेक ठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. शोभायात्रेत महिलांचे झांज पथक, लेझिम पथक याशिवाय संपूर्ण लवाजमासह धनगरी ढोल, बँजो, बँड पथक आदी पारंपरिक वाद्याचा गजर अखंडपणे सुरू होता. वारकरी संप्रदाय आणि भजनी मंडळाच्या वतीने रामांच्या जीवनकथेचा प्रसार केला जात होता. हनुमान यांची वेशभूषा करण्यात आली होती. शोभायात्रा मार्गावर रस्त्यावर आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी शोभायात्रा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.